नमस्कार, माझं नाव साहिल दिनकर जाधव. माझं वय तेवीस वर्ष आहे आणि मी कोंढवा काकडे वस्ती इथं राहतो. मला जो त्रास होत होता तो संडासच्या जागी जळजळ होणे, जखमा होणे अशा प्रकारचा होता आणि रक्त वगैरे पडणे हा त्रास चालू होता. यासाठी मी आमच्या इथल्या एका डॉक्टरकडे गेल्यानंतर सुरुवातीला त्यांनी काही गोळ्या वगैरे सजेस्ट केल्या आणि त्या गोळ्यांनी फरक पडला, पण गोळ्या थांबल्यानंतर परत तो त्रास चालू झाला. त्यानंतर मी आणखीन एका डॉक्टरकडे गेलो. त्यांनी सगळं चेक वगैरे केल्यानंतर ऑपरेशन करा म्हणून सांगितलं. पण ऑपरेशनवरती माझा विश्वास नव्हता की ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा ते परत बरं होईल. त्यामुळं मी आयुर्वेदिक आयुर्वेदिक उपचार करावा असा विचार केला. त्यानंतर माझ्या संपर्कातील काही मित्रांनी मला सांगितलं की आयुर्वेदिक क्लिनिक थर्टीन प्लस म्हणून आहे आपलं सिंहगड रोडच्या इथे, तिथे जाऊन एकदा भेट द्या. त्यानंतर इथं आल्यानंतर डॉक्टरांशी डॉक्टरांशी चर्चा वगैरे झाली. त्यांनी जे इन्स्पेक्शन वगैरे केलं त्यानंतर त्यांनी सांगितलं की फिशरचा त्रास आहे, पाईल्स पूर्णपणे नाहीये. त्यामुळे फिशर त्यांनी सांगितले की आपल्या असे असे ट्रीटमेंट करावे लागतील. सोळा दिवसांचे सोळा सतरा दिवसांचं आपलं ट्रीटमेंट असेल, त्यानंतर ते मेडिसिन वगैरे चालू होते. पहिले ट्रीटमेंट पासून मला जळजळ, पहिली ट्रीटमेंट झाल्यानंतर मला जळजळ होणे हे बऱ्यापैकी कमी झालं. त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या ट्रीटमेंट पासून मला रक्त पडणे आणि पोट व्यवस्थित साफ होणे हे स हे सगळे उपचार चालू झाले. म्हणजे पोट वगैरे व्यवस्थित साफ व्हायला लागलं माझं दुसऱ्या ट्रीटमेंट पासून. धन्यवाद.